सर्व फील्ड स्टाफ यांनी रोजची रोज जे आहे ते खोडव्याच्या नोंदी व्यवस्थित घ्यायच्यात. आता ऊस लागण नोंदमध्ये आपण जातोय. सिलेक्ट सीझन, लागण हंगाम आपला जो आहे तो 25-26 आहे. आता ही तारीख जी आहे, आता ही शेवटचं कधी चालू झालं होतं यांचं?
10-12. ह्यांचं चालू झालं
सुरू झालेलं का?
हां,
होतं 25 नोव्हेंबरला. हो.
मग एक इकडं एक तिकडं अशा पद्धतीनं टाकलंय का?
आपला कारखाना चालू झाला त्यावेळेसच चालू झालेला आहे.
हां.
ओके.
नाही नाही नाही, एक इकडे एक तिकडं नाही सर.
हां.
नाही, आपला जोपर्यंत हे होतं ना, आंदोलन होतं, तोपर्यंतच इकडे गेला गावात.
ते जोपर्यंत बंद होतं आपला इथं चालू.
ठीक आहे, म्हणजे आता ही शेवटची स्लिप आहे ना?
10-12.
हां, शेवटची.
हां.
ठीक आहे, आपण इथं जे आहे ते हे करू.
10 डिसेंबर, 9 डिसेंबर.
ओके.
7.
इसादचा शेतकरी भोसले ना? कुठं आहे? हां हां हां, ओके.
बस, ह्याला पहा केलं तरी सर येते खाली.
पहा, काय नाव ह्यांचं आता?
भोसले रोहिदास ऋषी, भरपूर नाव आहेत खाली.
रोहिदास
हे पण सिरियल नाव नाही येत आहे का नाही?
सिरियल नाही आणि सर्च नाही करता येत त्याऐवजी.
म्हणजे सरनेम घेतो.
हां हां हां, सर्च करायचा ऑप्शन करू आपण.
हां.
रोहिदास हे
हां, ऋषी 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 हे खाल्लं. हां हां.
हे ओके.
आता खाली पहा.
सर, खात खात कोणचं म्हणलेत ना?
पहा, सांगतो एक मिनिट हा.
थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट.
चालू.
सर, शिवारी सगळंच करा.
शिवार इसाद. ओके, ही एकच तुकडे ना, एक
एक.
हां.
नंबरचं.
हो.
हां, हे नेक्स्ट करायचं. आता हा आहे खोडवा. ऊसाचं जे आहे ते ह्याच्या आधी होतं 10,001, ॲक्च्युअल जे आहे ते प्लांटेशन आहे 265, त्याच्यामुळं COM 265. या पद्धतीनं सर्वांनी नोंदी जे आहे ते घेणं गरजेचं आहे. जसं नरवाडीमध्ये 86,032 म्हणून आजच्या आधी नोंदी घेतल्यात, मात्र तिथं 2 को 62,175 त्या पद्धतीने घ्यायचं आहे. बऱ्याच ठिकाणी जे आहे ते नाथरा आणि त्या साईडमध्ये जे आहे ते 10,001 म्हणून नोंद आहे, मात्र त्या ठिकाणी डुप्लिकेट 92005 आहे. त्याप्रमाणे आपल्याला नोंदी जे आहे ते ऊसा जातीच्या घ्यायच्या आहेत. ह्याच्यामध्ये कोणी चूक जे आहे ते करायची नाही आहे. पाण्याचा स्रोत विहीर बोर.
वीर बोर.
ओके, ठिबक नाही आहे आपलं, पाटा नदी आता.
पाटाने.
ओके,
सरी 4 फूट.
4 फूट सरी. हे मात्र सर्वांनी योग्य घ्या, चुकीचं ह्याच्यात करू नका, कारण की काही ठिकाणी हार्वेस्टर, आता 100% हार्वेस्टर आपल्याला जायचं असेल तर कमी ह्याच्या जर हे असल्या तर आपल्याला त्या अडचणीचं ठरतात. त्याच्यामुळं सरीची जी काही ॲक्च्युअल ही आहे ती आपण इथं घेणं गरजेचं आहे. 5 ठेवणार आहेत स्वतःची. नेक्स्ट, हां सांगा सर्वे नंबर.
149.
149
149 ऑब्लिक म्हणजे
एक.
खाली खाली खाली.
खाली खाली.
उपसर्वेमध्ये हे एक टाकायचं. आता 7/12 खाते क्रमांक सांगा.
200
नाही ना, 1465.
14 65.
65.
एकूण क्षेत्रफळ किती आहे? 7 बरोबर.
7-12 कुठं?
4.75 एकर येते सर. 4 1 1 हेक्टर.
4 80.
1 हेक्टर
86 आर करा सर. 1 हेक्टर 86 आर.
क्षेत्र हे तेवढंच आहे ना, लागण क्षेत्र तेवढंच आहे. अंतर किलोमीटर
34.
आता हे स्थान जे आहे ते घ्या.
सर, हे असं काय म्हणताय?
आता हे इनसाइड जिओ फेन्स म्हणजे तुम्ही त्या गावाच्या कार्यकक्षेमध्ये आहेत असा अर्थ होतो. आणि ज्या ठिकाणी आउटसाइड जिओ फेन्स म्हणतंय त्या ठिकाणी एक तर तुम्ही त्या गावाचं जे काही रेडियस दिली होती का ती एक तर कमी दिली असेल किंवा तुम्ही त्या गावात नोंद न घेता दुसरीकडेच कुठंतरी थांबून घेताय.
असा होतो ना.
ठीक.
म्हणजे बरोबर आहे ना, प्रत्येक वेळेस येतंय म्हणून.
बरोबर आहे. आता इथं महत्त्वाचं आणखीन एक आहे, नकाशामध्ये गेल्याच्या नंतर सर्व फील्ड स्टाफनं इथं लक्ष देणं गरजेचं आहे की हे जे आहे ते तुम्ही व्यवस्थित बघा. आता आम्ही प्लॉटमध्ये आहेत, तर प्लॉटमध्ये थांबून आपण नोंद घ्यायची नाही आहे, तर कुठंतरी शेताच्या कडेला जायचं आहे. आता आम्ही जातोय बाहेर, एकदम बांधाच्या कुठल्याही एका कोपऱ्यावर जायचं आहे. तसं आता मी बांधाच्या एका कोपऱ्यावर जो आहे तो ह्या ठिकाणी बांधाच्या कोपऱ्यावर आलो आहे. बघा आता इथं आलं की इथं सुद्धा जे आहे ते हे बदल जो आहे तो होणं गरजेचं आहे. ठीक आहे, आणखी
असं दाखवलं सर, असं दाखवलं.
बॅग घ्यायचं मग आपण क्लिअर करू आपण.
तसं नाही सर, ह्याला दाबलं ना, ह्याला.
ओके.
करायला लावू का?
आता एक दुसरा एक विषय, आपण बांधावर आल्याच्या नंतर या ठिकाणी जे आहे ते हे लोकेशन पॉईंटला आपण हा जो आहे दिसतोय त्या ठिकाणी जे आहे ते आपण या ठिकाणी सतत जाणं किंवा 2-4 वेळेस जे आहे ते इथं ह्या ठिकाणी जर चांगलं तुम्ही टच करत राहिलात तर आपण बांधावर गेल्यासारखं हे होत आहे. हे काहीच होईना गेलं तर तुमचा मोबाईल 8च्या डायरेक्शनमध्ये फिरवा, जेणेकरून GPS जे आहे ते ते प्रॉपर कॅलिब्रेट होईल. ओके, इथं आल्याच्या नंतर पहिला मार्क जो आहे तो आपण ह्या ठिकाणी आणखीनही घेतला नाही तर चुकीचं हे परत क्लिअर करा. आलं का? आता आलं का नाही?
नाही.
नाही आलं. हे झूम करून बघत चला. ठीक आहे, इकडं आणखीन बाजूला येऊ आपण.
काल कसं झालं इकडून ऊस मधात बी जाईना कोणतं.
नाही, हे चुका आपल्या आहेत बरं का. ह्याला आधी प्रॉपर 4 ह्याचा दिला होता पॉईंट, पण आपले कार्यकर्ते एकाच ठिकाणी बसून कार्यक्रम करायले म्हणून हे असं आहे. हां ठीक आहे, आता ही ॲक्युरेसी आली म्हणायचं इथं थोडंसं ॲड मार्क.
कधी कधी सर शेतकरी बी म्हणजे धुरं हे काढू शकतो.
आता हे विहिरीच्या पलीकडचं नाही आहे ना हे?
नाही, हे असं हे खाल्लं पण तुकडा आहे सर.
इथं हे एक कोणतं?
विहीर हे तुकडा आहे.
हे पण आहे का?
हां, हे काय हवं, हे इथं पाचट ठोकलेलं दिसतंय.
त्याच्या पलीकडून पण आहे का?
हां.
ओके, मग आधी आधी आपल्याला हे घ्यावं लागेल ना, इथं हा पॉईंट घ्यावा लागेल. त्याच्या आणि मग इकडं कसं आहे?
ते नाही, हे इथून इथं घ्यायचं आणि विहिरीपाशी घ्यायचं.
ओके, हे इथं ह्या ठिकाणी एक घ्यायचा, पुन्हा ह्या विहिरीपाशी एक घ्यायचा, नंतर ही एल टाईप आहे इथं, त्याच्यामुळे इथं घ्यायचा, त्याच्यानंतर ह्या ठिकाणी एक घ्यायचा आणि हा शेवटचा पॉईंट.
हां, इथं घेऊ. त्या विहिरीपाशी, पुन्हा अलीकडून विहिरीपाशी.
ह्या पद्धतीनं आपण जे आहे ते हे प्रॉपर मार्किंग जे आहे ते घ्यायची आहे आणि नंतर जे आहे ते कॅल्क्युलेट करायचं आहे. ओके, रेकॉर्ड सेव्ह झालेला आहे.
आता बॅक.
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 ओके, हे
बॅक.
बॅक.
ओके, हे बॅक.
जतन.
आणि जो आहे तो हे फोटो.
फोटो, फोटो.
हे फोटो काढताना संबंधित शेतकरी आणि या इकडे तुम्ही संबंधित कर्मचारी थांबा इथं असं. हां, ओके. हे अशा पद्धतीनं आपल्याला ही शेतामध्ये सेल्फी घ्यायची आहे. ओके. ओके.
जतन करा.
हां, आणि हे जतन करा. रेकॉर्ड सेव्ह झाले. हे रेकॉर्ड सेव्ह झाल्याच्या नंतर पुन्हा डेटा देवाणघेवाण करायची आणि हां, ओके.
लागण नोंद डेटा पाठवणे.
लागण नोंद डेटा पाठवणे. होय. हे करत असताना रेंज जी आहे ते एकदम फुल असली पाहिजे, प्रॉपर असली पाहिजे.
गेला सर.
ओके, ठीक आहे, चालेल.